नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपली शेती यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कपाशीला पहिला खताचा डोस कोणता आणि केव्हा द्यावा याविषयी संपूर्ण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा आणि माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक अवश्य करा, त्याचबरोबर चॅनल पण सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया कपाशीला पहिला खताचा डोस केव्हा द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, कपाशीला पहिला खताचा डोस हा लागवडीनंतर पंधरा दिवसाच्या आत आपण दिला पाहिजे, कारण जेवढ्या लवकर कपाशीला खत भेटते तेवढ्या लवकर जोमाने कपाशीची वाढ व्हायला लागते आणि चांगले फुटवे फुटायला लागतात. त्यामुळे लागवडीच्या पंधरा दिवसांच्या आत आपण कपाशीला पहिला खताचा डोस दिला पाहिजे. यानंतर मित्रांनो, आपण आता बघूया कपाशीला पहिला खताचा डोस कोणता द्यायचा. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तीन प्रकारचे खत सांगणार आहे, त्यापैकी एक जे तुमच्याकडे उपलब्ध असेल त्याचा वापर आपण करू शकता. पहिल्या प्रकारामध्ये आपण दहा सव्वीस सव्वीस हे खत एकरी दोन बॅग टाकू शकता. आणि यासोबत मित्रांनो, जर आपण थोडा खर्च करू शकत असाल तर पहिल्या डोसमध्ये दहा सव्वीस सव्वीस सोबत वीस किलो मॅग्नेशियम सल्फेट आपण घेऊ शकता. यामुळे भविष्यात कपाशीवर लाल्या रोग येणार नाही. यानंतर मित्रांनो, दुसऱ्या प्रकारात एकरी दीड बॅग डी ए पी म्हणजेच अठरा सेहेचाळीस आणि त्यासोबत अर्धी बॅग पोटॅश घेऊन त्यासोबत वीस किलो मॅग्नेशियम सल्फेट घेऊन आपण याची वापर करू शकता. त्यानंतर मित्रांनो, वरीलपैकी दोन प्रकारचे खत जर आपल्याला अवेलेबल झाले नाही तर आपण तिसऱ्या प्रकाराचे खत म्हणून आपण एकरी दोन बॅग सिंगल सुपर फॉस्फेट आणि त्यासोबत एक बॅग युरिया घेऊन त्याचा वापर करू शकता पहिल्या डोसला कपाशीला. परंतु मित्रांनो, शक्यतो पहिला आणि दुसऱ्या प्रकारात जे खत सांगितले आहे त्याचाच आपण प्रयत्न करावा कपाशीला द्यायला, त्याचे खूप चांगले रिझल्ट आपल्याला बघायला मिळतात. तर मित्रांनो, अशा प्रकारे खताचा कपाशीला पहिला डोस दिल्यावर तुम्हाला नक्कीच खूप छान रिझल्ट बघायला मिळतील. व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक अवश्य करा, त्याचबरोबर लाल रंगाचे सबस्क्राईब बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा.